नमस्कार. तुमच्यापैकी अनेकांनी कधी ना कधी पोटफुगी किंवा गॅसेसमुळे पोट दुखतं याचा अनुभव घेतलेलाच असेल. जेव्हा जेव्हा पचन संस्थेमध्ये अपचन होतं तेव्हा पचन संस्थेमध्ये दूषित वात तयार होतो आणि हा जो वात असतो तो शरीरात इतस्ततः फिरल्यामुळे कधी छाती, कधी खांदे किंवा कोणाला पोट, कंबर अशा ठिकाणी वेदना व्हायला लागतात. कोणाकोणाचं डोकं अत्यंत दुखतं, अस्वस्थपणा येतो. विशेषतः ज्यांना गॅसमुळे पाठीत किंवा छातीत दुखतं त्यांना एक प्रकारची भीती वाटायला लागते, अस्वस्थपणा येतो आणि त्यामुळे आणखीच वेदना व्हायला लागतात. जेव्हा मलावरोध झाल्यामुळे पोटातला वात वाढतो, हा दूषित वायू वाढतो, तेव्हा काय काय लक्षणं होतात हे वाग्भटाचार्यांनी अष्टांगहृदय या ग्रंथात अगदी थोडक्यात आणि अगदी नेमकं सांगितलंय. ते म्हणतात, पुरुषे वायुरंत्राणी सशब्दो वेष्टयनिव कुक्षौ भ्रमती याती ऊर्ध्वम हृत पार्श्वे पीडयन भृशन. म्हणजेच यामुळे छातीच्या भागात वेदना होतात. यासाठी इन्स्टंट उपाय हवा असेल तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दैनंदिन जीवनात आयुर्वेद प्रॅक्टिकली कसा वापरता येईल याच्या अधिक माहितीसाठी Arham ayurved हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केल्यानं काय बरं होईल तर आम्हालाच आणखी चांगलं काम करण्यासाठीची प्रेरणा तुमच्याकडून मिळेल. आज आपण एक काढा पाहणार आहोत. अगदी सोपा काढा आहे. हा काढा घेतला की अगदी इन्स्टंट म्हणतात ना तसं अर्ध्या तासात गॅसेसमुळे होणाऱ्या तीव्र वेदना किंवा पोटफुगी कमी होते असा अनेकांचा अनुभव आहे. त्याचबरोबर आपण हेही पाहणार आहोत की नेमके कुठले पदार्थ खाल्ल्यामुळे पोटात असे गॅसेस तयार होतात आणि अशा वातुळ पदार्थांचा त्रास होऊ नये म्हणून काय सोपी युक्ती करता येईल हे आपण पाहणार आहोत. म्हणूनच शेवटपर्यंत आमच्याबरोबर राहा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला आधी हे पाहूया की हा घरगुती काढा जो आहे तो कसा तयार करायचा. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे तर 1 चमचा जिरं, 2 कप पाणी, थोडासा गूळ आणि चिमूटभर काळं मीठ, बस एवढेच पदार्थ. आधी काय करायचं तर jire अगदी बारीक गॅसवर मंद आचेवर असं भाजून घ्यायचं आहे. जेव्हा जिऱ्याचा एक खमंग वास यायला लागतो तेव्हा हा गॅस बंद करायचा. हे पहा, जिऱ्याचा रंग हा देखील थोडासा डार्क चॉकलेटी होऊ लागतो आणि त्याचा एक छान वास यायला लागतो. आता हे जिरं एका पातेल्यात घेऊन त्यामध्ये 2 कप पाणी घालायचे, चिमूटभर काळं मीठ आणि थोडा गूळ टाकायचा आहे. चहाप्रमाणे हे जे मिश्रण आहे ते साधारण 4 ते 5 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. साधारण अर्धा ग्लास उरलं की म्हणजे 1 कप की उकळल्यानंतर एका कपमध्ये हे मिश्रण गाळून घ्यायचं आणि हा झाला आपला काढा तयार.
हा काढा गरम असतानाच प्यायचा आहे. जर खूप त्रास होत असेल, वेदना होत असतील तर साधारण दर अर्ध्या तासाने असं 2 ते 3 वेळा देखील हा काढा तुम्ही घेऊ शकता. हा जिरक कषाय जो आहे तो खूप रुचकर आणि टेस्टी लागतो बरं का. सर्वांनी, स्वस्थ व्यक्तींनी देखील एकदा नक्की पिऊन पहा. विशेषतः ज्यांना चहाची फार तल्लफ होते, त्यांना वारंवार अम्लपित्त देखील होतं, अशा चहाबाज लोकांनी दिवसातून कोणत्याही एका वेळचा चहा घेण्याऐवजी जर हा काढा घेतला तर चहाची तल्लफ कमी होते, शिवाय चहामुळे होणारे जे अन्य दुष्परिणाम आहेत तेही देखील होत नाहीत. आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये जिऱ्याचे अनेक औषधी गुण आहेत किंवा कोणत्या विकारांवर त्याचा उपयोग होतो हे सांगितलंय. जीरकत्रितयम वृक्षम कटु उष्णम दीपनम लघु संग्राही पित्तलम मेध्यम गर्भाशय विशुद्धीकृत ज्वरघ्नम पाचनम वृष्यम बल्यम रुच्यम कफापहम चक्षुष्यम पवनाघमान गुल्मछर्दी अतिसारहृत. म्हणजेच काय तर जिरं हे गुणानं वृक्ष आहे, शरीरातला कफ आणि मेद कमी करणार आहे, विशेषतः कोरडेपणा आणणार आहे शरीरात. हे उष्ण आहे, अग्निदीपन आहे, त्यामुळे वाताचा आणि विशेषतः कफाचा नाश करणार आहे. या श्लोकामध्ये जिऱ्याचा आणखी एक महत्त्वाचा गुण सांगितलाय, तो कोणता तर गर्भाशय विशुद्धीकृत, म्हणजेच गर्भाशयाला शुद्ध करणारे. म्हणून बाळंतिणीच्या आहारात जिऱ्याचा अंतर्भाव केलेला असतो. म्हणून जर पोट दुखत असेल, विशेषतः पाळीत पोट दुखत असेल तर आपण आत्ता जो काढा पाहिला तो घेतला तर पोट दुखायचं थांबतं, वाताचं अनुलोमन होतं. जर पाळीतला स्राव नीट होत नसेल तर त्यावेळी देखील जिऱ्याचा खूप फायदा होतो. आयुर्वेदानुसार जिरं हे अग्निदीपन करणार म्हणजेच भूक वाढवणार आहे, त्याचबरोबर वाताचं अनुलोमन करणार असा त्याचा दुहेरी गुण आहे. आणखी काय गुण आहे तर आणखी महत्त्वाचा गुण म्हणजे वेदनाहर. विशेषतः जेव्हा शरीरात कुठेही वाताला अडथळा झालेला असतो, वाताचा अवरोध झालेला असतो, ब्लॉक असतो, त्यामुळे ज्या वेदना होतात त्यामध्ये जिरं विशेषतः उपयोगी पडतं, कारण ते वातहर आहे आणि वाताचं अनुलोमन देखील करणार आहे. आता नेमकं कोणत्या कोणत्या गोष्टींमुळे, कोणत्या पदार्थांमुळे शरीरात गॅस तयार होतो आणि वेदना होतात ते पाहू. आयुर्वेदानुसार जे जे पदार्थ पचायला जड आहेत त्या सर्व पदार्थांनी गॅस होण्याची शक्यता असते. कोणाला तर ज्यांची हालचाल फार कमी आहे, पचन आधीच मंदावलेलं आहे किंवा वय जास्त आहे, अशा लोकांनी जर जड पदार्थ खाल्ले तर गॅसेसचा त्रास किंवा पोटफुगी विशेष करून होते. त्यामुळे ज्यांना वारंवार गॅसचा त्रास होतो अशा लोकांनी हे पदार्थ टाळलेलेच बरे. कोणते तसे पदार्थ तर बटाटा, साबुदाणा, मैद्याचे पदार्थ म्हणजेच बेकरी, मांसाहार, मटकी, चवळी, हरभरा किंवा हरभरा डाळीचे पदार्थ, विशेष करून अशा लोकांनी भेळ, मिसळ, वडापाव असे अगदी हमखास गॅस तयार करणारे पदार्थ नक्की टाळावे. हे सगळे पदार्थ जर पूर्णपणे बंद करणं शक्य नसेल तर काय करायचं, या पदार्थांचं प्रमाण कमी करायचं आणि जेव्हा हे पदार्थ आहारात येतील तेव्हा आपल्या मसाल्याच्या डब्यातील औषधं याबरोबर वापरायची. कोणती औषधं? हिंग, ओवा, सुंठ, जिरे ही सगळी औषधं अग्निदीपन, पाचन आणि वाताचं अनुलोमन करणारी आहेत. म्हणूनच डाळी, कडधान्य किंवा सगळ्या भाज्यांना आपण फोडणी देतो, ज्यामध्ये मोहरी, जिरी, हिंग, कढीपत्ता अशा पाचक औषधांचा वापर केला जातो. आपले मसाले आणि मसाल्याचा हा आपला डब्बा भारतीय खाद्य संस्कृतीने आरोग्यासाठी दिलेला अगदी अनमोल ठेवा आहे. असो, तर आपण आज पाहिलेले महत्त्वाचे मुद्दे कोणते, की कोणत्या गोष्टींमुळे पोटात वात किंवा गॅसेस तयार होतात, त्यामुळे कशा प्रकारे वेदना होतात आणि त्यासाठी करायचा इन्स्टंट आणि परिणामकारक उपाय कोणता, तसंच जिऱ्याचे इतर औषधी गुण कोणते हेही आपण पाहिले. आशा आहे की तुम्हा सर्वांना या माहितीचा नक्की उपयोग होईल. आज आपण जो काढा पाहिला ना, जीरक कषाय, तो नक्की वापरून पहा, टेस्ट करून पहा आणि त्याचे परिणाम आम्हालाही कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.